बाळासाहेब पाटोदे व मित्रमंडळ उदगीरच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आषाढी एकादशीनिमित्त भव्य फराळ वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. श्री बाळासाहेब पाटील व मित्रमंडळाच्या वतीने फराळ वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी क्रीडा, युवक व कल्याण बंदरे मंत्री व उदगीर जळकोट मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संजय भाऊ बनसोडे साहेब यांच्या शुभ हस्ते आषाढी एकादशीनिमित्त वारकरी भक्तांना फराळ वाटप करण्यात आला. यावेळी फराळ वाटप करत असताना उपस्थित श्री बाळासाहेब पाटोदे, मनोजदादा पुदाले साहेब, सिद्धेश्वर उर्फ मुन्ना पाटील, उदगीर शहर PI गाडे साहेब, विजय निटुरे, शेख जानीमिया, वर्षाताई पंकज कांबळे, मधुमती कानशेटे, सीमाताई नेत्रगावकर, पत्रकार अशोक मामा कांबळे, सुभाष धनुरे, सावकार सारंग लोहारे, नारायण भोसले, सतीश पाटील मानकीकर, अभंग जाधव, अंकुश ताटपल्ले, प्रतीक शिंदे पाटील, अमोल पाटील, गुणवंत वाडकर, पंकज कालनी, दीपक बडे हवेली, गणेश मुंडकर, अजित फुलारी, गणेश जाधव, शिवशंकर पाटील, श्याम मोरे शेलारकर, राम मामा रावणगावे, नितेश गायकवाड, उदयभान जाधव, बालाजी नादरगे, संशेट्टे कपिल, भानुदास कबनुरे, ओमकार पिंगळे, शिवकुमार बिरादार, नितेश गायकवाड, राहुल आतनुरे, DS Biradar, Vikas Biradar, Vikram Suryavanshi, Pawan Dhoble, Babasaheb Suryavanshi, Pankaj Kalni, advocate Bhausaheb Jambhale, Narayan Koyle Kanade, Kumareshwar, Aditya Kanade, Janimiya Shaikh, Arvind Biradar, Rajkumar Gandare, Abhijit Somvanshi, Ankush Bamne, Virendra Patil, Shubham Patil, Satish Kamble, Kedar Puranik, Bhim Kanade, Santosh Rathod, Shiva Upar Bawade, Shivshankar Patil, Babasaheb Suryavanshi इत्यादी हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये भव्यदिव्य गरजू वारकऱ्यांना हजारो लोकांना फराळ वाटप करण्यात आले.